नमस्कार मंडळी, मी मनीषा, Manisha Paripoorna Kitchen या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. तर आज आपण मोड आलेल्या वालाची शेवग्याची शेंग आणि बटाटा घालून भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर यासाठी आपल्याला ओलं खोबरं लागणार आहे. तर इथे मी ओल्या खोबऱ्याचे उभे काप करून घेतलेले आहेत. त्यामध्येच आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. मूठभर कोथिंबीर घालायची आहे आणि याचं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला. तर या ठिकाणी मी मिक्सरला बारीक वाटण करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला तेल तापत ठेवायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडून द्यायचं आहे आपल्याला. जिरं तडतडलं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान ब्राऊन रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे एक, तो देखील छान गळेपर्यंत आपल्याला या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं ते घालायचं आहे यामध्ये. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला याला तेलामध्ये भाजून घ्यायचे किंवा मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही या जागेवर तुमच्याकडे जो कोणता मसाला असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मोड आलेले वाल घालायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे सुरुवातीला आणि मग घालायचे. छान तेलामध्ये किंवा या मसाल्यामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचे, त्याचा उग्र वास जाईपर्यंत. भाजून घेतल्यामुळे चवसुद्धा छान लागते भाजीला. पावटा छान भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बटाटा घालायचा आहे कापून आणि शेवग्याची शेंग घालायची. शेवग्याची शेंग आणि बटाटा यामध्ये आपल्याला ह-, हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही पावट्या मोडला नाही पाहिजे किंवा बिरडं मोडलं नाही पाहिजे आपलं. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा एकदा याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे आणि याला पुन्हा एकदा एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून द्यायचे आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेमवरती. तर पंधरा ते वीस मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता इथे मस्त अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. आपण सुरुवातीला वाल शिजले आहेत की नाही ते चेक करून पाहूयात. तर या ठिकाणी आपले वालसुद्धा शिजलेले आहेत, बटाटासुद्धा शिजलेला आहे. तर मस्त अशी शेवग्याची शेंग, बटाटा आणि वालाची मिक्स भाजी तयार झाली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर एका सर्विंग प्लेटमध्ये आपण ही भाजी काढून घेऊयात. या भाजीसोबत तुम्ही चपाती किंवा भाकरीसुद्धा खाऊ शकता. तर टिफिन करता किंवा रोजच्या जेवणामध्ये सुद्धा ही मस्त अशी शेवग्याची शेंग, बटाटा आणि वालाची मोड आलेल्या वालाची मिक्स भाजी तुम्ही बनवू शकता. तर ही मोड आलेल्या वालाची बटाटा आणि शेवग्याची शेंग घालून बनवलेली मिक्स भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.